हा MIDCला त्या शासकीय अधिकारी हा महावितरणमध्ये करा. परत तुम्ही MIDCचं चांगलं आहे. हा उदय सामंत साहेब हातात एक करा. उदय साहेब साहेब कचा कचा साहेब काय तुम्हाला तरी काय असं विकत आणायची. हा ते लय सोपं आहे. तिथं बिचारे गोरगरीब MIDCच्या जवळ असतात. माऊलीला राजेसाहेब नाही जात आहेत एसटीने इकडे तिकडे. एक ते कंपाळाला कोण असतं, लोकांच्या नजरा विचित्र असतं. नवरा गेल्यावर तिला कसं बस एसटीनं घरी जायचं ना, आम्ही हाल बघतो, ते लय अवघड आहे. ते MIDCत केलं तर वा वा, तुमचं खरंच कौतुक. पाचवा मुद्दा म्हणजे मागणी पाचवी, 4 झाल्या आणि पुऱ्या 8 होत्या आपल्या. 58 लाख नोंदीचा रेकॉर्ड. आपलं म्हणणं होतं 58 लाख नोंदी सापडल्यात, त्याचा रेकॉर्ड ग्रामपंचायतला लावा, म्हणजे लोकाला कळन तरी मग नोंद निघाली का नाही, लोकाला मिळत लागा 58 लाख म्हणजे नोंदी कुठे आहेत. ग्रामपंचायतला लावा, लोक अर्ज करतील आणि घेतील. आणि दुसरं विखे साहेब एकदम महत्वाचा प्रश्न आहे, त्या लावून तुम्ही द्याच बरं का प्रमाणपत्र, पण व्हॅलिडिटी आत्तापर्यंत, आज तारीख किती आहे? 2. तुम्ही आत्ता इथून गेले नाही का आदेश काढा. आत्तापर्यंतच्या व्हॅलिडिटी वर्ष वर्ष झाले लोक रोखून धरल्यात. 25,000 रुपये दिले की एक मिनिटात व्हॅलिडिटी देतोय. याचा अर्थ खोटी आहे का? नाही. तो दाटून म्हणतो तांत्रिक अडचणी आहे. तेवढा मात्र एक निर्णय करा, व्हॅलिडिटी ताबडतोब द्या.
व्हॅलिडिटीच्या देण्यासंदर्भात आपण जो मुद्दा मांडला तो अतिशय बरोबर आहे. त्या ठिकाणी लोकांना प्रचंड त्रास सहन होतो, मानसिक त्रास होतो. म्हणून आम्ही आता उपसमितीने असं ठरवलंय की आता त्या समितीला एक क्वाशी ज्युडिशियल पॉवर दिले आहे, न्यायिक अधिकार दिलेले आहेत. तरी आम्ही आता काही स्वतंत्र त्या संदर्भात माहिती घेऊन आता जिल्हाधिकाऱ्यांना प्राधिकृत करतो आपण प्रत्येक जिल्ह्याच्या, की दरीत प्रत्येक सोमवारी मिटिंग घेऊन या संदर्भात जेवढे दाखले आलेले आहेत ते ताबडतोब निकाली काढावेत. म्हणजे त्या जात पडताळणी समितीकडे ते पडून राहणार नाही, ते लोकांची हेळसांड होणार नाही, अशा प्रकारचा मी आता प्रस्तावित केलेला आहे.
आमचं तळतळीनं म्हणणं आहे, एक पोरग गरिबाचं MBBSला राजेसाहेब लागलं, 8 महिने झालं व्हॅलिडिटी टाकलेलं, त्यांनी ॲडमिशन घेतलं गुवाहाटीला, म्हणजे नंबर लागला. बाप नाही आहे, आई होती. रडत रडत अंतरवालीला आले. त्यांनी सांगितलं रुपया नाही, पोराचा टॉपच्या कॉलेजला नंबर लागला, व्हॅलिडिटी द्यायनात.
18,000 रुपये जर दिले तर लगेच देत होता. ते जवळ वावर घर पण नाही विकायला, कुठून द्यायचं? संजय शिरसाट साहेबांनी फोन केला, आत्ता व्हॅलिडिटी दी, काही अडचण असेल तर मला सांग. अडचण नाही मनीष साहेब, फक्त 18,000 रुपयासाठी त्या पोराच्या आयुष्याचं वाटोळं जातं, कारण त्या कॉलेजने सांगितलं होतं तुझं ॲडमिशन रद्द झालं. ही सत्य परिस्थिती. म्हणून आत्तापर्यंतच्या म्हणतो मी, आत्तापर्यंतच्या ज्या व्हॅलिडिटी टाकल्यात त्या पुऱ्या देऊन टाका म्हणून सांगा तातडीनं.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.